काळ लागला पाठी तुम्हा कैसे कळेना. ए काळ लागला पाठी तुम्हा कैसे कळेना. माझ्या खांबाळ्यातून आमचे युवाई जयंतराव पाटील भांगे खांबाळेकर युवाकडून एकशे एक रुपयाची प्रेम निवेद पाठवले पाठवल्या भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. म्हणून काळ तुमच्या आमच्या पाठीमागं, प्रत्येकाच्या पाठीमागं काळ टपून बसलाय. कसा बसलाय? एखादी जर एखाद्या उंदराला जसं मांजर टपून बसते आणि ते उंदीर बाहेर येण्याबरोबर जसं मांजर गिळते, तसं तुमचा आमचा काळ टपून बसलेला आहे. मात्र आपली येळ आली नाही. वेळ आले की बरोबर काळ काळाच्या मुखात जावं लागते. आता फलाना माणूस म्हणते, त्या आता बोललो म्हणते, मला जेवता जेवता गेलं ना ऍक्सिडेंट झाला. ते तसलं राहत नाही. ते काळानं बोललेलं अवतान आहे. येईल येमाचं अवतान, जाणे लागे तुझ लागून, करी पुण्याचा संचय ते ते होईल उपाय, जैसे पुण्याविन जाता येम जाती ती तत्वता. म्हणले एक दिवस येमाचा अवतान येणार आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्याला जाणं लागणार आहे. म्हणून काय सांगता, काळ लागला पाठी मागे ते कळेना, कैदी बाहेर पडत गिळले ना उपासना. माझ्या वाका येतून.